छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असलेल्या निष्ठेच्या भावनेतून उत्तराखंडच्या कार्तिक सिंग यांनी सायकलवरून 350 गडकिल्ल्यांची शिवयात्रा सुरू केली आहे. कोल्हापुरात त्यांच्या या प्रेरणादायी मोहिमेचा गौरव आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. कार्तिक यांनी आतापर्यंत तब्बल 52 किल्ल्यांची यशस्वी यात्रा पूर्ण केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या असीम प्रेमातून आणि राष्ट्राभिमानातून प्रेरणा घेत उत्तराखंडमधील युवक कार्तिक सिंग यांनी सायकलवरून महाराजांचे 350 गडकिल्ले पादाक्रांत करण्याची विलक्षण मोहीम सुरू केली आहे. आत्तापर्यंत त्यांनी तब्बल 52 किल्ल्यांची यशस्वी यात्रा पूर्ण केली आहे. सध्या कार्तिक सिंग कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा, विशाळगड अशा शौर्यगाथांनी नटलेल्या किल्ल्यांच्या दर्शनासाठी आले असून त्यांच्या या अद्वितीय कार्याचा गौरव कोल्हापुरात करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोल्हापूर इथं सकल हिंदू समाजातर्फे त्यांचा उत्साहात सत्कार करण्यात आला. यावेळी उदय भोसले, किशोर घाटगे, अभिजित पाटील, अर्जुन आंबी आदी हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी कार्तिक सिंग यांच्या कार्याचं मनपूर्वक कौतुक करत त्यांच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्यात. या मोहिमेला 4 महिन्यांचा कालावधी लागला असून उर्वरित किल्ल्यांचा प्रवास पूर्ण करण्यासाठी सुमारे 1.5 वर्षांचा कालावधी लागेल, अशी माहिती कार्तिक सिंग यांनी दिली आहे. त्यांनी ही मोहीम स्वराज्य स्थापनेच्या प्रेरणेतून आणि छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असलेल्या निष्ठेच्या भावनेतून सुरू केली आहे, असं स्पष्टपणे सांगितलं.